काहीच दिवसांपूर्वी बदलापूरमधील दोन लहान चिमुकलींवर लैंगिक अत्याचाराची घटना घडली. मात्र पोलीस व्यवस्थापनाने न्याय मागायला गेलेल्या पालकांकडे दुर्लक्ष केले व घडलेली घटना लपवण्याचा प्रयत्न केला गेला. गुन्हा दाखल करून घेण्यासाठी व आरोपीला अटक करण्यात दिरंगाई केल्यामुळे बदलापूरमधील नागरिक संतप्त झाले व त्यामुळेच बदलापूरमध्ये मोठे जन आंदोलन आपल्याला पाहायला मिळाले. मात्र जे खरेच गुन्हेगार आहेत आणि ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले आहेत त्यातील लोक अजूनही फरार आहेत आणि जे नागरिक मुलींना न्याय मिळवून देण्यासाठी रस्त्यावर उतरली त्यांच्यावर मात्र गुन्हे दाखल करण्यात आले. यांच्याच मदतीसाठी कल्याण वकील संघटना, बदलापूर वकील संघटना व अंबरनाथ वकील संघटना पुढे सरसावली. त्यांनी सामाजिक जाणीवेतून या आंदोलकांवर दाखल झालेले गुन्हे संदर्भात जामीन मिळवून देण्यासाठी व अटकपूर्व जामीन यासाठी विनामूल्य काम करण्याचा निर्णय घेतला. तसेच यापुढे खटल्याचे काम करण्यासाठी कोणताही शुल्क आकारणार नाही असे जाहीर केले. एकूणच या क्षेत्रातील जाणकार सांगतात की यातील एकूण गुन्हे दाखल झालेल्या आंदोलकांची संख्या पाहता या सर्व न्यायालयीन लढ्यासाठी व्यावसायिक शुल्क सुमारे 2 कोटी रुपये अंदाजे लागले असते. पण सर्व वकील संघटनांची भूमिका सध्याच्या काळात क्रांतिकारक आहे असे म्हणावे लागेल.
माझी आता सर्व बदलापूरकरांना हीच विनंती आहे. कालही मी माझ्या पत्रकाराद्वारे हीच विनंती केली होती की ज्यांचे बेल ऍप्लिकेशन बाकी आहे, जामीन होणं बाकी आहे किंवा जी प्रोसेस त्यांना माहीत नाही आहे किंवा ज्यांचे अटकपूर्वक जामीन होणे बाकी आहे, त्यांनी आमच्या लिगल टीमशी संपर्क करावे आणि लवकरात लवकर त्यांना सोडून घ्यावे, हीच माझी विनंती.
आणि हे जे आंदोलन आहे हे आम्ही जरी कल्याण वकील संघटनेचे अध्यक्ष असतील, उल्हासनगर संघटनेचे अध्यक्ष असतील, पण आमच्या बदलापूर संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय PS Jadhav यांच्या अध्यक्षतेखाली यशस्वीरित्या आम्ही आंदोलन केलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे आणि PS Jadhav यांनी यामध्ये खूप मेहनत केलेली आहे. त्यामुळे त्यांचे आम्ही वकील संघटनेकडून त्यांचे आम्ही विशेष आभार मानतो.
बदलापूर रहिवाशांच्या वतीने माझ्या कलिग्स म्हणजे माझ्या मित्रांना, जे अंबरनाथ वकील संघटना असो, बदलापूर वकील संघटना असो, उल्हासनगर वकील संघटना असो व कल्याण वकील संघटना असो, यांनी जो शब्द मला दिला होता, मी बदलापूर जे आंदोलन झालं त्यावेळी मी शब्द मागितला की साहेब, कोणतेही पैसे न घेता आपण निःशुल्कपणे लढा करायचा आहे. आणि माझ्या सर्व मित्रांनी, माझ्या वकील बांधवांनी हे ऐकून त्यांनी माझ्या पाठीशी उभं राहून सर्वांना न्याय देण्याचं काम केलं आहे. त्याबद्दल मी बदलापूरच्या रहिवाशांकडून आभार त्यांचे मानतो.
आणि
अशा प्रकारे प्रत्येकाचे मनोगत आपण ऐकलेले आहे. कल्याण वकील संघटना, उल्हासनगर वकील संघटना तसेच बदलापूर वकील संघटना याच्यामध्ये बरेच बरेच वकिलांनी जे परिश्रम केले त्याच्यामध्ये महत्वाचे म्हणजे आमचे हरीश सलोने सर, आमच्या कल्याणचे जगताप साहेब, कल्याणचे गरुड साहेब आहेत, केदार साहेब, PS साहेब आहेत, मी स्वतः आहे, ठाकरे साहेब आहेत, त्यांचे ज्युनियर आहेत, इकडे धनगर साहेब आहेत, कांबळे साहेब आहेत, अशा बऱ्याचशा वकिलांनी, ॲडव्होकेट थोरवे साहेब, अशा बऱ्याचशा वकिलांनी निःशुल्क याच्यामध्ये काम केले. त्याच्यामध्ये 2-4 दिवसापासून कोठारे मॅडम आहेत, या विशाखा डोणे मॅडम आहेत, यांनी सुद्धा खूप परिश्रम केले आणि त्यांच्याही परिश्रमाला आज एकदम एकदम चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाले. साहेबांनी सुद्धा खूप चांगल्या प्रकारे आपला प्रतिसाद दिलेला आहे आणि सगळ्या जामीनदारांना आज कोणत्याही प्रश्न न विचारता जास्त सोडलेलं आहे. त्याच्यामुळे सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद.
विशाल केदार साहेब.
Advocate Vishal Kedar, advocate Mangesh Gawali, advocate Dinesh Thakare, advocate Vinod Garud, advocate Aniket Misal, advocate Sushil Dhangar, advocate Nikhil Shinde, advocate Prakash Jagtap, Kalyan bar अध्यक्ष हरेश सरोदे व या सर्वांना एकत्रित करणारे ॲडव्होकेट प्रियेश जाधव यांनी सर्वांनी मिळून आंदोलकांना मोफत जामीन मिळवून देण्याचे निर्णय घेतला होता. यांच्या अथक प्रयत्नांना आज यश मिळाले. वकिलांच्या संघटनेने जे निस्वार्थ भावनेने काम केले त्यांचे अनेक नागरिकांनी विशेष आभार मानले.
या आमच्या वकील संघटनेला आम्हाला खरोखर भरपूर सहकार्य केले. मी त्यांचे मनापासून आभार मानतो. वेळोवेळी त्यांनी आम्हाला 10 दिवस सहकार्य एवढं दिलेलं आहे की आम्ही काही बोलू शकत नाही त्यांच्यापुढे. त्यांचे मी धन्यवाद मानतो. जय महाराष्ट्र.
आपने वकील संगठना ज़्यादा करके पहले दिन जब 27 बच्चे छूटे थे, पेपर में आया कि हमारे जो वकील हैं सहानुभूति मिले बच्चों को फ्री में सेवा दे रहे हैं। हमें बहुत खुशी हुई और सहानुभूति मिले। आज भी आप लोग और यहाँ के न्यायालय के सामने अपना पक्ष रख के हमारे जो बच्चे रेलवे में पत्रों आंदोलन किए थे, सहानुभूति मिले, अंदर गए और इस वकील संघटना को हम बार बार धन्यवाद देंगे कि आप सबने मिल करके उन बच्चों को प्रति संवेदना व्यक्त किया और उस न्याय मूर्ति को भी धन्यवाद देंगे जिन्होंने उनको जामीन दी। और ऐसा कार्यक्रम हमेशा आप सब करें। हम जितने वकील संगठना के संगठक हैं, वकील साहब हैं, सबको धन्यवाद देता हूं। जय हिंद, जय भारत।
अनेक आल्यांचे आई, मी आज असं सांगू शकते की खूप मी खुश आहे आणि मला जे वकिलांनी सगळ्यांनी मला प्रोत्साहन दिले त्यामध्ये खूप आनंद आहे. आज मी माझं.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.